Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. इंदापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या येथील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये जागतिक योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्लीचे अध्यक्ष आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी भारतानं आपली योग साधनाची देणगी जगाला दिली असल्याचं म्हटलंय. 21 जून हा जागतिक योग दिन म्हणून देशात आणि जगात साजरा करण्यात येतो. इंदापूर महाविद्यालयाच्या प्रांगणात यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, नागरिक यांनी योगामध्ये सहभागी होऊन योगा दिन साजरा केलाय. इंदापूर पतंजलीचे प्रमुख दत्तात्रय अनपट आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी योग साधनेचं प्रशिक्षण दिलं. तसेच यावेळी साक्षी चोपडे या विद्यार्थिनींनी विविध रिदमिक योगांची आसने सादर करत उपस्थितांची मने जिंकली. हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते यावेळी योग शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. हर्षवर्धन पाटील म्हणाले की भारतानं संपूर्ण जगाला योग साधनेची देणगी दिली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योग साधना संपूर्ण जगभर पोहोचवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दररोज योग साधना करतात. योगामुळे आपले अनेक फायदे होतात. आनंदी जगण्यासाठी योग हा महत्त्वाचा आहे. नवीन पिढीला तंदुरुस्त राहण्यासाठी योग शिक्षण महत्त्वाचं आहे. मुलांच्या सर्वांगीण शारीरिक बौद्धिक विकासासाठी योगाला महत्त्व असून आपण नित्यनेमानं योग साधना करावी. इंदापूर शहरामध्ये सर्वात मोठे असे योग भवन उभारलं जात आहे. इंदापूर तालुक्यामध्ये पतंजली योग समिती गेली 18 वर्ष योग साधनांचं कार्य करत आहे. अनेक योग शिक्षक शाळा गावांमध्ये या योगाच्या माध्यमातून योग साधनेचे प्रशिक्षण देत आहेत. इंदापूर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर जीवन सरवदे, उपप्राचार्य प्राध्यापक दत्तात्रय गोळे, माजी नगरसेवक शेखर पाटील, शिवाजी शिंदे, रघुनाथ राऊत उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर भरत भुजबळ यांनी केले. आभार प्राध्यापक बापू घोगरे यांनी मानले.
मी आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आपणा सर्वांना मनापासून आपलं सर्वांचं आरोग्य हे अत्यंत निरोगी आणि आनंदी जावो अशी शुभेच्छा आपणा सर्वांना आजच्या योग दिनानिमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो. आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये पतंजली जे आमची काम करणारी जी संघटना आहे त्याचे आमचे गुरुवर्य अनपट सर, दळवी साहेब, सर्व उपस्थित आमच्या सहकारी बंधू भगिनी, आपल्या कॉलेजचे प्राचार्य सरोदे सर, भुजबळ सर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आजचा हा 10वं वर्ष आहे आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण जगाला भारतानं काय देणगी दिली असेल तर ती नित्य नियमाने योगा करण्याची देणगी ही सगळ्या जगाला जर कोणी दिली असेल तर ती नरेंद्र मोदीजींनी दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचंही अभिनंदन केलं पाहिजे.
योग हा आपल्या जीवनामधला एक अत्यंत महत्त्वाचा भाग झालेला आहे आणि मला आनंद आहे की सगळा विद्यार्थी वर्ग समोर बसलेला आहे. आज आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये सलग 18 वर्ष अनपट सरांनी त्यांचं सर्व जी टीम आहे रोज एक दिवस सुद्धा खडा जात नाही. पाऊस असू, ऊन असू, वारा असू, गारपीट असू, पण त्यांचा योगाचा क्लास कधी बंद झालेला नाही. आणि मला वाटतं सगळ्या देशामध्ये जर उत्तम उदाहरण कोणतं असेल तर इंदापूर तालुक्यातला पतंजलीचा योग क्लास आहे आणि मी पण त्याला जात असतो. त्यामुळे आपण सर्वांना माझी विनंती आहे आणि सूचना पण आहे की आजच्या दिवसापासून जे कोणी योग करत नसतील त्यांनी रोज किमान अर्धा तास तरी आपण योग केला पाहिजे. माझी विद्यार्थ्यांनाही सूचना आहे, माझी शिक्षकांना, पालकांनाही सूचना आहे की शेवटी हा दुसऱ्यासाठी नाही, स्वतःसाठी करण्यासाठीचा योग आहे. आणि एकदा आपलं शरीर जर निरोगी राहिलं तर आपण आनंदी जीवन जगू शकतो, जीवनाचा आनंद आपण घेऊ शकतो. अशा पद्धतीचं काम मला वाटतं ह्या योगच्या माध्यमातून आपण करावं. आपल्याला नेहमी एखादी गोष्ट जर करायची नसेल तर आपल्याकडे कारणं अनेक असतात आणि एखादी गोष्ट जर करायची असेल तर आपण त्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून देशाचा पंतप्रधान जो 18-20 तास काम करतो ती व्यक्ती जर रोज 1.5 तास योग करत असेल तर त्यांच्या एवढं तर काम आपल्याला नाही ना सांगतो. म्हणून मला आपल्या सर्वांना सांगायचं, आज आपण शपथ घेऊ. घेणार का नाही शपथ आज? विद्यार्थिनी मुली, होय का नाही? आवाज येत नाही. काय शपथ घेणार? रोज योग करणार का नाही? आवाज येत नाही. करणार का नाही योग रोज? मुलांची काय परिस्थिती आहे? होय, मोबाईल बघू नका. आणि म्हणून आपल्या सर्वांना एवढंच मला सांगायचंय, आता आपला योगाचा 40 मिनिटाचा कार्यक्रम चालू राहील. आज इंदापूर तालुक्यामध्ये आपण 3.5-4 कोटी रुपये खर्च करून एक योग भवन बांधतोय आपण नगरपालिकेच्या हातीमध्ये. आणि हे योग भवन मी आपल्याला ग्वाही देतो की महाराष्ट्रातच काय पण अख्ख्या हिंदुस्थान देशामध्ये असं योग भवन नसेल जे इंदापूरमध्ये आपण बांधलेलं आहे आणि त्याचा फायदा आपण सर्वांनी घ्यावा, एवढीच मला कळकळीची विनंती करायची आहे. आज योगाबरोबर संस्कार महत्त्वाचे आहेत.
योगामुळं आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. योगामुळं डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, किडनीचा आजार असेल, अन्य कुठलाही आजार असू द्या, तर हा नित्य योगा जर केला आपण तर ह्या सगळ्या आजारापासून आपल्याला निश्चितपणानं फायदा होऊ शकतो. हे अनुभव आम्हाला पण आलेले आहेत, तुम्हाला पण अनुभव यावेत, एवढीच आमची त्याच्या पाठीमागची संकल्पना आहे. आज अनपट सर आणि त्यांच्या सर्व टीमला एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. हे कुठली फी घेत नाहीत, त्यांचं कुठलं मानधन नाही, त्यांना कुठला पगार नाही, पण हे दिवसातले 4-4 5-5 तास हे समाजाकरता योग शिकवण्याचं काम करतात. आणि मला असं वाटतं आमच्या भगिनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आता हे योगामध्ये पुढे आलेले आहेत. योग शिक्षिका म्हणून, योग शिक्षक म्हणून, ट्रेनिंग म्हणून खूप मोठ्या प्रमाणात ह्या लोकांनी सुद्धा काम केलेलं आहे. आणि म्हणून आपलं आता जवळजवळ 35 ते 40 शाळेमध्ये ह्या योग शिक्षिका आणि शिक्षिका जातात. मला वाटतं सर, आपल्या जेवढ्या कॅम्पसमध्ये मुलं मुली आहेत त्यांना सुद्धा आपण आता आपल्या टाइम टेबलमध्ये एक किमान अर्धा तास तरी, एवढं ग्राउंड आहे आपल्याला चांगलं, बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे व्यवस्था आहे, यंत्रणा आपल्याकडे आहे, त्याचा वापर नवीन पिढी ही तंदुरुस्त करण्याचं काम आज आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. मी बघतोय आताच्या मुलांची उंची, मुलांची शारीरिक क्षमता, बुद्धी वाढली आपली सगळी, मेरिट वाढलंय आपलं सगळं, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. टेक्नॉलॉजी वाढली, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. पण आपल्या शरीराचं काय? हे सगळं कधी आपल्याला उपभोगता येईल? ज्यावेळेस आपलं शरीर चांगलं असेल. आणि म्हणून आपण सर्वांनी आजपासून नित्य योगा करावा आणि ह्या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. इंदापूर कॉलेजच्या आमच्या सर्व टीमनी, विशेषतः प्राचार्य भुजबळ सर, घोगरे सर आणि त्यांची सगळी टीम जी आहे त्यांनी खूप चांगलं नियोजन या ठिकाणी केलं. इथं अकॅडमीची पण काही मुलं मला दिसत आहेत, ते पण नित्यप्रमाणे या ठिकाणी व्यायाम करतात. त्या व्यायामाबरोबर योगही महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला मनाचं संतुलन जर नीट ठेवायचं असेल, आपल्याला राग जो अनावर होतो तो जर नियंत्रित ठेवायचा असेल, आपल्याला आनंद हा जर व्यक्त करायचा असेल आपल्याला, तर योगाशिवाय मित्रांनो पर्याय नाही. ही कुठल्याही मेडिकलमध्ये ही गोळी मिळणार नाही, न इंजेक्शन मिळणार नाही, न कुठलं डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन ह्यासाठी मिळणार नाही. याला एकच प्रिस्क्रिप्शन आहे, ते म्हणजे रोज किमान अर्धा तास तरी योगा करा, एवढंच आवाहन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि अनपट सरांनी पुढचा कार्यक्रम चालू ठेवावा. धन्यवाद.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.